डोंबिवली पश्चिमेतील अनधिकृत इमारत कार्रवाई नंतर दुरुस्ती करून पुन्हा तयार,मात्र सहाय्यक आयुक्त राजेश सावंत यांचे थेट दुर्लक्ष. कल्याण डोंबिवली महानगरपालिका 7 ह प्रभाग क्षेत्र हद्दीतील नवागाव, सुभाष रोड, पंडित मदनमोहन मालवीय शाळेच्या मागे भरत शेडकर, सागर म्हात्रे, बद्रीनाथ मखरे यांची 8 मजली इमारत तसेच विरल जगदीश पेथानी, पवन अण्णा चौधरी, विजय काशीनाथ मोरे यांची 5 मजली इमारतीवर सहाय्यक आयुक्त राजेश सावंत यांनी काही दिवसापूर्वी अशांत कारवाई करून वरिष्ठांना कारवाई संपूर्ण झाल्याची खोटी माहिती दिली होती. कारवाईच्या काही दिवसांनी राजेश सावंत यांच्या आशीर्वादाने ह्या दोन्ही इमारतींचे दुरुस्तीकाम पुन्हा सुरू झालेले असून जनतेच्या फसवणुकीकरता बोगस विकासकांनी पुन्हा तयार केलेले आहे. ह्या इमारत अनधिकृत असून तात्काळ काम थांबवून योग्य कारवाई करण्याबाबत अनेक लोकांनी तक्रार दिलेली आहेत. मात्र सहाय्यक आयुक्त राजेश सावंत सदर इमारतीवर कारवाई करण्याऐवजी उलट परिसरात अनेक नवीन अनधिकृत बांधकामांना पाठिंबा दिल्याचे दिसून येत आहे. अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे यासाठी तक्रारदारांनी माननीय आयुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका व उपायुक्त सामान्य प्रशासन यांच्याकडे तक्रार करण्याचे निर्णय घेतले आहे. या प्रकरणात माननीय आयुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका व उपायुक्त सामान्य प्रशासन द्वारा जे काही कारवाई केली जाईल ते आपल्याला वृत्त मार्फत कळवले जाईल. धन्यवाद. Bureau report.